रचित वेतन देता करी राजद्वारी पडियले.
मग कुणाला वेतन असेल, कुणाला नसेल, कुणाला भोजन देता असतील नसतील, पण राज दरबारात असणारे हे सर्व काही असणारे पडलेले होते. सर्व असणारे त्या रावणाच्या पुढं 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 करणारे होते.
भोयासी देता बुक्या लाता ते म्हणती काव्र मारिता व्रथा भूत चेतवी श्रीराम कांता अपमानाता तेने तुम्हा.
हा मग त्या ठिकाणी भोई असतात, या भोईली असणारा त्या शेपटानं तडके मारायचे, चापटा मारायचा, नाही तो दंड शिक्षा करू लागलेले आहे. अशा परिस्थितीनं त्या हनुमंताच्या शेपटानं लंका नगरी असणारी त्रासून टाकली.
आयुष्या पालकियाच्या हरी हनुमान उलथी पुच्छे करी अवकळा करोनिया भारी धुळी माझारी मिळविले.
अशा पद्धतीनं ढिगाऱ्यावर म्हणजे काय एकच पालखी नाही, हजारावर पालख्या निघालेल्या आहेत. एवढ्या पालख्या निघालेल्या सर्व हनुमंतरायाने त्यांच्या शेपटाच्या सहकार्याने असणारे पालथ्या पाडायच्या, उलटून टाकायच्या, एकावर एक असणाऱ्या पालथीचे दंड पडू लागले. असं ढिगारा झाला.
पालखी मोडली ने कामासी खाट दांडी प्रधानासी कुंतत धाडिले घरासी अपमानासी राजवर्गी.
ज्या वेळेस पालखी त्या प्रधानात बसलेले असते पालखीमध्ये, मग तिची दांडी मोडणार, तिचं काहीतरी मोडणार, त्या प्रधानाला मार लागणार, ते प्रधान असणारे दुःखी होणार आणि दुःखी झालेल्या प्रधानाला कुणी उचलून न्यायला बुवा चला इकडे तिथं बघण्याकरता घेऊन जातात.
लंके माझी आहे सीता ऐकोनी हल्ला अल्लाद हनुमंता तिचे साधा वया इत्यार्था कळी कलार्था उपपादी.
मग काही लोक असा त्रास होऊ लागल्यावर अशी चर्चेला होऊ लागली, या लंकेमध्ये सीता आणली तेव्हापासून असणारे विघ्न होऊ लागलो. हा शब्द कोणी ऐकला? मारुतीरायानं. आणि लंकेमध्ये सीता आणल्यावर जे विघ्न होऊ लागलो हा शब्द मारुतीरायाच्या कानावर पडल्याबरोबर मारुतीरायाला आनंद झाला.
चला पुढील वाचक
आनंदात उड्या मारू लागला की बाबा सीता लंकेत आहे हे हनुमंताला सिद्ध झालं.
मंगलताई गोरे आणि सूचक
रामचंद्र की जय.
कुसुमताई फुटाणे.